महाराष्ट्रातील रस्त्यांची अतिशय दुरावस्था, त्यामुळे काँग्रेस नेत्यांना आंदोलन करण्याची वेळ आली आहे. विजय वडेट्टीवार. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी महाराष्ट्रातील रस्त्यांची अवस्था आहे. कंत्राटदार काम करत नाहीत, त्यांचे पैसे थकले आहेत. जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्यांवर टोलचा मारा मात्र होत आहे. मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाचे कामकाज रेंगाळलेलं आहे, म्हणून आज काँग्रेसच्या नेत्यांनी आंदोलन केलं आहे. टोल हवाच कशाला, तर रस्ते सुरक्षित नाहीत, सर्व काम रेंगाळलेले आहेत, पण टोल वसुली मात्र सुरू आहे. म्हणून काँग्रेसच्या आंदोलनाची दखल सरकारनं घ्यावी, टोल मुक्ती द्यावी.
रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, इतकी वाईट अवस्था महाराष्ट्रातील रस्त्यांची झालेली आहे. कंत्राटदारांचे पैसे थकले, कंत्राटदार काम करत नाहीत आणि दुसरीकडे मात्र टोल वसुलीचा मारा सामान्य नागरिकांना जीव मेतकुटीस आणण्यासारखा आहे. कोल्हापूर सोलापूर असेल, सातारा, सांगली, पुणे सर्व राष्ट्रीय महामार्गांचे अक्षरशः चाळण झाले आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांना टोलचा मार मात्र मुकाट्यानं सहन करावा लागत आहे. हे या राज्याचं दुर्दैव आहे. कालपासून या मागणीसाठी आमच्या अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे आणि राष्ट्रीय महामार्ग मुंबई बेंगळूर तर विस्तारीकरणाचा पत्ता नाही. त्या रस्त्यामध्ये खड्डे इतके मोठे मोठे आहेत की कधी जीव जाईल लोकांना तशी शाश्वती राहिली नाही. आणि म्हणून काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे की आता टोल हवा कशाला, टोलची गरज काय, ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही, रस्ते सुरक्षित नाही, रस्त्यातून प्रवास करणं हा जीवघेणा झालेला आहे आणि सर्व कामं रेंगाळले असताना टोल वसुलीचं काम सरकार बिनधास्तपणे करतोय, याचा निषेध म्हणून, शासनाचा निषेध म्हणून जे आंदोलन पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी सुरू केलं आहे, याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी. तात्काळ हे टोल जो भार आहे त्या टोलच्या भारातून जनतेला मुक्त करावं आणि जनतेचा जीव वाचवावा अशी आमची मागणी या निमित्तानं आहे.